वयाच्या 30शी नंतर महिलांनी खा हे 10 पदार्थ, मरेपर्यंत कॅल्शियम कमी होणार नाही, तुम्ही म्हातारे होणार नाहीत. शरीरात कॅल्शियमची कमी का होते? तर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता खाण्यापिण्यातील चुकीच्या सवयींमुळे होते. काही वेळा काही औषधांचा वापर, समतोल आहाराचा अभाव, हार्मोनल बदल, रजोनिवृत्ती, पोषणाचा अभाव, तर कधीकधी अनुवांशिक बदलांमुळे सुद्धा होते. शरीरामध्ये व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कॅल्शियमचं शोषण चांगल्या प्रकारे होत नाही. तर 10 पदार्थ कोणते आहेत? तर पहिला पदार्थ आहे आवळा. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अँटीऑक्सिडंट तत्व आढळून येतात. त्याचप्रमाणे कॅल्शियमचे प्रमाणही मुबलक असते, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर असते. तुम्ही एवढ्या फळाप्रमाणे आवळा खाऊ शकता, एखाद्या फळाप्रमाणे आवळा खाऊ शकता. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये उकळूनही आवळा खाणं फायदेशीर ठरतं. पदार्थ क्रमांक 2, तीळ. कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी तीळ हा उत्तम पर्याय आहे. एक चमचा तिळामध्ये जवळपास 88 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. तीळ वाटून पावडरच्या स्वरूपातही खाता येतात. तुम्ही सॅलड किंवा सूपमध्ये सुद्धा टाकून खाऊ शकता. नंबर 3, दूध. दूध म्हणजे कॅल्शियमचा सर्वात चांगला स्रोत समजला जातो. एक कप गरम दुधामध्ये एक चमचा भाजलेल्या तिळांची पूड मिक्स करा. दिवसातून 3 वेळा जर तुम्ही ही पिलात तर महिलांसाठी अत्यंत प्रचंड फायदे यामुळे होत असतात. मंडळी, तुमचे हाडे मजबूत राहतील, ठिसूळ होणार नाही. मणकेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी या सर्व समस्यांपासून तुम्ही मुक्त व्हाल. पदार्थ क्रमांक 4, जिरं. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा भरून जिरं मिक्स करा. हे पाणी थंड करून प्या. दिवसातून कमीत कमी 2 वेळा हे पाणी प्यावं. शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होण्यास 100% मदत होईल. पदार्थ 5, आलं. एक ग्लास पाण्यामध्ये 1 ते 2 आल्याचं तुकडं टाकून पाणी चांगलं उकळून घ्या. त्यानंतर हे पाणी गाळून त्यामध्ये मध मिक्स करून प्या. यानं सुद्धा तुमच्या हाडांच्या मजबूतीसाठी फायदाच फायदा मिळणार आहे. नंबर 6, नाचणी. आठवड्यातून एकदा नाचणीचं सेवन कोणत्या ना कोणत्या स्वरूपात करा. दलिया, खीर किंवा खीर घेऊ शकता. नाचणी कोणत्याही स्वरूपात कॅल्शियमचा विश्वसनीय स्रोत आहे आणि म्हणून नाचणी आजच खरेदी करा आणि खायला सुरुवात करा. सातवा पदार्थ आहे दुग्धजन्य पदार्थ. कॅल्शियमच्या कमतरतेवर मात करण्यासाठी दररोज अधिकाधिक दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करा. यासाठी दूध, दही, चीज, लोणी इत्यादी गोष्टींचा आहारामध्ये समावेश करा. त्याचवेळी मुलांना दररोज एक ग्लास दूध पिण्याचा सुद्धा सल्ला द्या. यामुळे सुद्धा त्यांचे हाडे मजबूत होतात. आठवा पदार्थ आहे सी फूड खा. सी फूडमध्येही कॅल्शियम मुबलक प्रमाणात आढळते. तसेच त्यात ओमेगा फॅटी ॲसिड्स आढळतात. यासाठी सॅल्मन, ट्युना, मॅकरेल यांसारखे सी फूड सेवन केले जाऊ शकते. सी फूडच्या सेवनानं कॅल्शियमची कमतरता दूर होते. नंबर 9, हिरव्या भाज्या आणि फळे खा. डॉक्टर नेहमी हिरव्या पालेभाज्या तसेच फळं आहारामध्ये समावेश करण्यासाठी सांगतात. हिरव्या भाज्या आणि फळांमध्ये कॅल्शियम आढळतं. यासाठी काळे तीळ, पालक असेल, सोयाबीन, ब्रोकोली, संत्री या गोष्टींचा आहारामध्ये समावेश करणं आवश्यक आहे. नंबर 10, लवचिक आहार. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे प्रत्येक महिलेनं हे जाणून घेतलं पाहिजे. लवचिक आहाराला हाफ व्हेज डाएट असंही म्हणतात. या आहारात हिरव्या भाज्या आणि भाज्यांकडे जास्त लक्ष दिलं जातं. त्याचवेळी कधीकधी लाल मांस आणि मासे देखील सेवन केले जाऊ शकते. या आहाराचा अवलंब केल्याने लोहाची कमतरता, ओमेगा फॅटी ॲसिड आणि कॅल्शियमची कमतरता दूर होते. तर मंडळी, हे होते 10 पदार्थ जे वयाच्या 30शी नंतर प्रत्येक महिलेनं हे खाल्लंच पाहिजे, जेणेकरून तुमचे कॅल्शियम कधी तुम्हाला मरेपर्यंत कमी पडणार नाही आणि तुमचे हाडे हे मरेपर्यंत मजबूत राहतील. तुमचं म्हातारपण हे दूर राहील. धन्यवाद.